आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळ्यातील अग्रवाल नगर मित्र मंडळाने कागदाचा लगदा आणि मुलतानी माती यापासून साकारली गणेश मूर्ती. अग्रवाल नगर येथील अग्रसेन चौक मित्र मंडळाचा अभिनव उपक्रम, पर्यावरणासंदर्भात दिला अनोखा संदेश. इको फ्रेंडली एकोणावीस फूट उंचीची गणपतीच्या मूर्तीची स्थापना. धुळे शहरातील अग्रवाल नगर भागातील अग्रसेन चौक मित्र मंडळाच्या वतीने गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यंदाच्या विसाव्या वर्षी साजरा होत असलेल्या गणेश उत्सवासोबत सामाजिक उपक्रमाचे देखील दहा दिवस आयोजन मंडळाच्या वतीने करण्यात येत असते. यंदा देखील अग्रवाल नगर अग्रसेन चौक मित्र मंडळाने गणेश उत्सव साजरा केला असून यंदा या मंडळाची एकोणावीस फूट उंचीची गणेश मूर्ती शहरात चर्चेचा विषय ठरली आहे. पर्यावरणपूरक असलेली ही एकोणावीस फूट उंचीची गणेश मूर्ती कागदी पेपर तसेच मुलतानी माती आणि पर्यावरणपूरक कलर यापासून बनवण्यात आली असून पर्यावरणपूरक असलेली ही मूर्ती पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत आहे. मुंबई येथून ही मूर्ती तयार करण्यात आली असून वजनाला अतिशय हलकी आणि आकर्षक अशी ही मूर्ती आहे. धुळे शहरातील अगस्ती नगरमध्ये असलेल्या अग्रसेन चौक मित्रमंडळाच्या वतीने इको फ्रेंडली एकोणावीस फूट उंचीची गणेश मूर्ती स्थापन करून पर्यावरणाचा अनोखा संदेश हा इतर मंडळांनाही दिला आहे. त्यामुळे इतर गणेश मंडळांनी येणाऱ्या काळामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणपतीच्या मूर्त्या न बसवता पर्यावरणपूरक अशा शाडू माती किंवा कागदापासून तयार करण्यात आलेल्या गणेशाच्या मूर्त्या बसवून पर्यावरणाचे संरक्षण करावे, असाच अनोखा संदेश या मंडळाच्या माध्यमातून देण्यात आलाय. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
मी कृष्णा देवेरा, अध्यक्ष, श्री अग्रसेन चौक मित्र मंडळ, अग्रवाल नगरचा महाराजा. मागच्या वीस वर्षापासून आम्ही समाज प्रबोधन करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवतोय. यावर्षी आम्ही पर्यावरण संरक्षणाचा संदेश देण्याकरता वेस्ट पेपरपासून आणि मुलतानी मट्टीपासून तयार केलेली एकोणवीस फुटाची गणेश मूर्ती स्थापना केली आहे. या मूर्तीवरती, ही मूर्ती फक्त वेस्ट पेपर आणि त्याच्यावरती मुलतानी मट्टीचे लेपन करून आणि अगद्या कमी कलरमध्ये तिला कलर के कलरिंग केलेलं आहे. ही मूर्ती जेव्हा विसर्जन होईल तेव्हा पर्यावरणा पर्यावरणाला किंवा पाण्याला कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही. आणि मोठमोठ्या मंडळांना देखील आम्ही आवाहन करू की यापुढे आमच्यासारखं hundred percent eco friendly Ganesh उत्सव साजरा करा, जेणेकरून आपल्या धर्माच्या जे विटंबना होती ते पण होणार नाही आणि पर्यावरणाला पण हानी होणार नाही.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.